तर आज आपण आपल्या चॅनलवर समर्थ रामदास स्वामी यांची कथा शेअर करायची आहे. तर चला आपण वाचायला सुरुवात करूया, जाणून घेऊया. समर्थ रामदास स्वामींची कथा ही त्यांच्या महान शिकवण, भक्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजांना मार्गदर्शन करना करण्यावर आधारित आहे. शिवसमर्थांचा फोटो बघितला ना तुम्ही, तर तेच समर्थ रामदास स्वामी आहे, है ना. तर बघा, एका शिष्याने त्यांना विचारले की नामस्मरण करताना त्यांच्या चेहऱ्यावर शांतता कशी असते? त्यावर समर्थांनी एका भिक्षुकाचे उदाहरण दिले, ज्यांच्या डोळ्यात तेज होते. जरी ज्यांचे शरीर थकलेले असेल तरी यातून त्यांनी शिकवले की खरी भक्ती बाह्य गोष्टीवर अवलंबून नसते. बघा किती सुंदर अशी कथा आहे ना, है ना, समर्थ रामदास स्वामींची. तर बघा, शिक्षण आणि मार्गदर्शन. आता सद्गुरू द गुरु दत्तात्रय, समर्थ रामदास स्वामी आणि स्वामी समर्थ हे सर्व काही एकच आहे, नावं वेगवेगळी है ना. शिक्षण आणि मार्गदर्शन. समर्थ रामदासांनी दासबोध सारख्या ग्रंथांची रचना केली. जे आपण दासबोध, श्री सद्गुरुचरित्र, बालभक्ती है ना, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण हे रोजच काय करतो, आपण श्रवण करतो है ना. तर त्यांनीच हे सगळं लिहिलेले आहे तर समर्थ रामदास स्वामी यांनी. तर आज आपण त्यांची माहिती घेतोय है ना. तर शिक्षण आणि मार्गदर्शन. समर्थ रामदासांनी दासबोध सारख्या ग्रंथांची रचना केली. बघा, आज तुम्ही बैठकीत जाता, तुम्हाला ग्रंथांची प्राप्ती आहे, तर ग्रंथ कोणी लिहिलेले आहे आणि काय आहे ते सर्व काही माहिती आपल्याला म्हणजे पाहिजे है ना, महत्त्वाचं आहे फार. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याची कोशिश करा जे सद्गुरूंच्या बैठकीतले आहेत, बरोबर आहे ना. तर आध्यात्मिक आणि सामाजिक जागृतीसाठी कार्य केले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मार्गदर्शन केले आणि त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी ते गुरु होते, है ना. तर शिवसमर्थांचे गुरु कोण होते? समर्थ रामदास स्वामी, है ना. तर आपले पण तेच आहेत. भक्ती आणि श्लोक, है ना. तर समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक रचले जे आजही लोकप्रिय आहेत. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा. काय आहे हे? श्रीमनाच्या श्लोकातील पहिली ओवी आहे, है ना. तर आपण रोजच करतो दोन टाईम. तर हे पण सगळं आपल्या स्वारींनीच लिहिलेलं आहे. तर भक्ती आणि श्लोक, समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक रचले जे आजही लोकप्रिय आहेत. हे श्लोक मनाला शांत आणि नैतिकदृष्ट्या मजबूत राहण्यासाठी मार्गदर्शन करतात. सतीबाई आणि पतीचे उदाहरण. एका घटनेत एका स्त्रीच्या पतीला यवन अधिकाऱ्यांनी पकडले होते. तेव्हा समर्थांनी सांगितले की अकरा दिवसात पती परत येतील आणि तिने राम नाम घेण्याचे वचन दिले. मारुतीची स्थापना, है ना. तर बघा, जे सद सद्गुरूंच्या बैठकीत जातात ना त्यांना शिवसमर्थांचं हे भेटतं प्रतिबिंब म्हणजे फोटो, है ना. तर जास्तीत जास्त जे बैठकीत जातात ते काय करतात, तिथले सगळे जे साहित्य सगळे आणतात आणि आपल्या घरामध्ये आपण काय करतो, अधिष्ठान कर तयार करतो, है ना. तर एक शिवसमर्थांचा फोटो तिथं आपल्याला भेटतो. आता ज्ञानेश्वरींचा भेटतच नाही आहे. आणि ज्या वेळेला तुमच्या बैठकी काही ठराविक ज्या असतात त्यांचे नियम आहेत आता नवीन, तर मग अधिष्ठान पण येतं, है ना. ताईस्वरी, दादास्वरी आणि हे सर्वांचे जे आहे ते मोठ्या म्हणजे प्रमाणात असे फोटोंचे प्रतिबिंब ते स्वतः आणून आणून लावतात, है ना. तर त्याला काय म्हणतो आपण, अधिष्ठान आलेलं आहे यांच्या घरी. कारण त्यांच्या बैठकींची जोडी जी आहे ना त्यांची काहीतरी मला वाटतं आठ बैठकी तर असं जे पण आता नवीन नवीन नियम निघायला लागलेले आहेत. पहिले पूर्वी काय व्हायचं, ज्यांच्या ज्यांच्या घरी अधिष्ठान आले त्यांच्या घरी काय व्हायचं, सद्गुरूंच्या बैठकी असायच्या. आणि जर नंतर कोरोनामुळं काय झालं, नंतर ना सगळं चेंज झालं, है ना. तर आता काही हॉल ठराविक आहेत त्याच ठिकाणी तुम्ही बैठकीला जाऊ शकता सद्गुरूंच्या. तर बघा, एक मारुतीचं पण प्रतिबिंब भेटतं. परत नंतर ना तुम्हाला सांगते अशाच प्रकारचे तिथं काही काही देवाच्या वस्तू तुम्हाला भेटतात, है ना. जसं स्मरणिका भेटते, नंतर न स्मरण भेट हे स्मरण भेटतं तिथं. आणि नंतर न परत न आपली ग्रंथांची प्राप्ती होती. हे ग्रंथ बाहेर कुठं तुम्हाला भेटत नाही, सद्गुरूंच्या बैठकीमध्ये गेल्यावरच तुम्हाला प्राप्त होतात, ठीक आहे. आणि ते पण तुमच्या ठराविक बैठकी, त्यांचं नियम आहेत, प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे चेंज होतात, है ना. चार बैठकी, आठ बैठकी पौर्णिमेच्या वेळेस, नंतर न काही दिवसांनी. आणि जसे जसे जाताना कधी साहित्य प्राप्त होतं कधी नाही होत, है ना. आणि परत नंतर मंत्र पण भेटतो तुम्हाला, पहिला मंत्र, दुसरा मंत्र, है ना. तर अशा प्रकारे जशी मुलं शाळेमध्ये गेल्यावर शाळा कशी भरती नियमाने, प्रार्थना राहते सकाळी, है ना, सगळ्या प्रकारे कसे सगळं शाळेमध्ये कसं शिक्षण घेतो ना आपण, तसंच सद्गुरूंच्या बैठकीमध्ये आपल्याला शिकवण मिळते. तर मारुतीची स्थापना, त्यांनी अनेक ठिकाणी मारुतीची मंदिरे उभारली, ज्यात चाफळ येथे दास मारुती, वीर मारुती आणि प्रताप मारुती यांचा समावेश आहे. राष्ट्र आणि धर्म, ध समर्थ रामदास स्वामींनी ए लोकांना एकत्र येण्याची महत्त्व सांगितले आणि त्यांच्या शिकवणीतून सामाजिक आणि राष्ट्रीय जागृत जागृती केली. ग्रंथ, समर्थ रामदासांनी दासबोध, करुणाष्टके, सुंदरकांड, युद्धकांड आणि मनाचे श्लोक यासारखे अनेक ग्रंथ लिहिले आहेत, है ना. शिष्यांनी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे बघा. आपण जे सद्गुरूंचं जे लोक आपण सगळे जे आहेत दास, आपण सगळे गोष्टी आपण आपल्या सद्गुरूंचं करतो, श्रवण करून घेतो, उपासना करतो. तर स्वामी रामदास स्वा समर्थांनी यांनी काय लिहिले, कोणते ग्रंथ लिहिले आणि काय कोणते कोणते कार्य केले, ते हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आहे. ठीक आहे. तर ग्रंथ, समर्थ रामदासांनी दासबोध, करुणाष्टके, सुंदरकांड, युद्धकांड आणि मनाचे श्लोक यासारखे अनेक ग्रंथ लिहिले आहेत. शिष्यांनी विचारलेला प्रश्न, एखादा शिष्याने विचारले की नामस्मरण करताना चेहऱ्यावर शांत भाव कसा येतो? त्यावर समर्थांनी उत्तर दिले की खरी भक्ती बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून नसते, खरी भक्ती अंतर अंतरागतून येते, है ना. तर अशा प्रकारे बघा आपण एक छोटीशी कथा शेअर केलेली आहे यूट्यूबच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये, समर्थ रामदास स्वामी यांची कथा, है ना. तर कशी वाटली ही नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.